आपण पाहता दैनिक विदर्भ सत्तेची लाईव्ह न्यूज आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संत गजानन महाराज यांच्या प्रगट गजानन महाराज ग्रुप नाक्याच्या वतीनं ना मध्ये मिरवणूक काढण्यात आली यावेळी या मिरवणुकीत भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते भजन कीर्तन व टाळ मृदुंगाच्या जा जयघोष करत डोनगाव शहरात प्रत्येक गल्लीतून ही मिरवणूक काढण्यात आली

اڳي ah, ڏي okay सर्व वाचकांना कळवण्यात अत्य आनंद होत आहे की साई दैनिक साई संध्या दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक साहित्यिक आध्यात्मिक राजकीय शासकीय प्रशासकीय खेळ कला क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी व्यावसायिक नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे कविता लेख धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित युट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम आहे हे, हे सर्व समस्त वाचक जाहिरातदार भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा